आधी पाऊस नव्हता, आता आल्यावर पाऊस आला. हा, बसायला जागा नाही, पाय ठेवायला जागा नाही. आता कसं करायचं आम्ही आता रात्रभर?
ह्याच्यापेक्षा बेकार दिवस माऊलीने काढलेले आहेत ना. आपल्याला एखादा तास दोन तास तेव्हा एखादा रात्र काय फरक पडणार आहे?
संत ज्ञानेश्वर महाराजांचा पालखी सोहळा आज लोणंद मुक्का होऊन तरड मुक्कामी आलेला आहे. येताना वाटेत चांदोबाचं लिंब इथे रिंगण झालं आणि या रिंगणातच वरुण राजांनी हजेरी लावली आणि आज आपण तरडगावच्या पालखी तळावरती आहोत आणि इथे सर्वत्र पाणी पाणी झालंय. जवळपास गुडघाभर इतकं पाणी आणि चिखल झालेलं आहे. माझ्यासोबत काही दिंडीचे हे warkari आहेत, ते उतरले आहेत. माऊली, काय होतं दृश्य आल्यावर?
काय, आधी पाऊस नव्हता, आता आल्यावर पाऊस आला. हा, बसायला जागा नाही, पाय ठेवायला जागा नाही. आता कसं करायचं आम्ही आता रात्रभर? हा, हा, आता आम्हाला थांबायला जागा नाही.
दिवसभर थकून आलेलं.
आता कसं करणार आम्ही आता रात्रभर?
कुठलं गाव तुमचं?
हा?
गाव निलंगा, लातूरचे.
निलंगा आहे.
किती जणांची दिंडी आहे?
आमची
त्र्याऐंशी नंबरच्या दिंडीतील निलंग्या तालुक्यातील लातूर जिल्ह्यातील ही आहे त्र्याऐंशी क्रमांकाची दिंडी आहे. पण मला सांगा माऊली, आता पुढची व्यवस्था कशी काय तुमची?
अशीच व्यवस्था करतात दिंडीवाले, अशी
माऊली व्यवस्था करतील.
हा, माऊलीच्या, हो,
माऊलीच्या भरोश्यावर आता आमची दिंडी.
पण आता वारी सुरू झाल्यानंतर इतकाच पहिल्यांदा जोरात पाऊस झालाय. मग
आतापर्यंत काटा मोडला नाही कुणाला.
आतापर्यंत
नाही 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 कसलाच नाही. मस्त झाली दिंडी आमची. हा, कुणालाच कसलाच काही प्रॉब्लेम नाही.
पहिला अगदी खरं आहे, मावशी म्हणल्यापासून कुणालाही काटा मोडला नाही.
हा, हीच पहिला दिवस आहे.
पुणे जिल्ह्याचा प्रवास संपून जवळपास सातारा जिल्ह्याचाही निम्मा प्रवास पूर्ण झालेला आहे आणि दोन दिवस मुक्काम संपल्यानंतर सोलापूर जिल्ह्यात म्हणजे अंतिम टप्प्यात वारी सोहळा प्रवेश करेल. मात्र या पावसामुळे जी काही आता वारकऱ्यांची अशी विचित्र आणि दैना झालेली आहे, मात्र आता हे warkari काहीतरी मार्ग शोधतीलच. तोपर्यंत आपण इतर पालखी तळांवरतीची दृश्य पाहूयात. माझे कॅमेरामन ज्ञानेश्वर फड हे तुम्हाला इतर पालखी तळावरची दृश्य दाखवतायत. साधारण साडेचारच्या सुमारास लोणंदहून तरडगावला माऊलींचा पालखी सोहळा आला आणि चांदोबाच्या लिंब येथे पहिलं माऊलींच्या सोहळ्यातील पहिलं उभं रिंगण पार पडलं आणि रिंगण संपतानाच जोरदार पावसाला सुरुवात झाली. सर्व वारकऱ्यांनी पावसामध्येच आपला पालखी तळ गाठला. जवळपास चांदोबाचा लिंब ते पालखी तळ अडीच ते तीन किलोमीटर अंतर आहे आणि सगळ्या पावसातच warkari चालत चालत आपल्या पालखी तळावरती आले. मात्र पालखी तळावरती येऊन आधीच तंबू वगैरे ठोकतात. दमलेल्या थकलेल्या वारकऱ्यांना आराम मिळावा. अशा झालेल्या पावसामुळं रात्री आता वारकऱ्यांच्या मुक्कामाची गैरसोय होणार आहे. खरं तर वारकऱ्यांचा दिवस पहाटे लवकर होतो, मात्र आता रात्र काढायची कशी असा प्रश्न वारकऱ्यांपुढे आहे.
काही कशी होतील तशी दिवस काढावं लागणार आहेत. पावसाला काय विलाज आहे.
तुमची आता वारी कितवी आहे?
आता ही माझी चौथी आहे.
चौथी आहे.
हो.
याच्या आधी कशी परिस्थिती अशी अनुभवली आहे?
अशी एवढी नव्हती, एवढी नव्हती, त्यावेळेस झाली.
एवढी नव्हती, यावेळेसच झाली.
हो.
माऊली, तुमची यंदाची कितवी वारी?
ही पहिली आहे माझी.
पहिलीच वारी.
पहिली आहे.
बरं, पहिल्याच वारी एवढा जोरदार पाऊस झालाय आणि आता ही अशी अवस्था आहे.
चांगलं आहे की काय व्हायलंय, पाऊस आला तर काय नुकसान नाही, उलट इथल्या शेतकऱ्याचे चांगलं आहे.
शेतकऱ्यासाठी चांगलं आहे. मात्र तुम्ही आता वारी करताय, पालखी तळावरती सारा चिखल झालेला आहे. आजच्या रात्री राहायचा प्रश्न आहे तळावरच्या लोकांचा.
हो. काय बसून आजचे दिवस काढायचा.
ह्याच्यापेक्षा बेकार दिवस माऊलीने.
काढलेली आहेत ना. आपल्याला एखादा तास दोन तास तेव्हा एखादा रात्र काय फरक पडणार आहे?
वारकऱ्यांची वारी करण्याची आणि पंढरपूरला जाण्याची कुठल्याही परिस्थितीमध्ये तयारी असते, हेच ही आपल्याला वारी शिकवते. परिस्थिती कोणती येऊ देत, मागे मात्र हटायचं नाही, हे आज पालखी तळ्यावरती आपल्याला आलेलं समजलं आहे. कॅमेरामन ज्ञानेश्वर पडसह मी प्रीतम पुरोहित, डिजिटल प्रभात, तरडगाव.